गोंदिया जिल्ह्यात सध्याच्या घडीला पंधराशे आठ सिकलसेल रुग्णावर उपचार सुरू असून महिनाकाठी पंधरा रुग्णांना रक्ताची गरज भासत असल्याची माहिती गोंदियाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी दिली आहे. तर दोन हजार दहा पासून पंधरा हजार पाचशे ऐंशी लोकांच्या सिकलसेल तपासण्या करण्यात आल्यात. यात पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर वाहक तर पंधराशे आठ सिकलसेलग्रस्त रुग्ण आढळून आले असून या सर्व रुग्णांना मोफत औषधोपचार व रक्तपुरवठा तसेच समुपदेशन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. तर या आजाराची मूळ लक्षणं रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणं, हातापायांवर सूज येणं, भूक मंदावणं, सांधे दुखणे, असह्य वेदना होणे, लवकर थकवा येणे, चेहरा निस्तेज दिसणे. राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत अकरा ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान गोंदिया जिल्ह्यात सिकलसेल आजार जनजागृती सप्ताह जिल्ह्यातील आरोग्य संस्थांमध्ये साजरा करण्यात आलाय. यात जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था स्तरावर सिकलसेल आजाराची तपासणी, मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. जास्तीत जास्त लोकांनी आपली सिकलसेलची रक्त तपासणी जवळच्या उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय येथे जाऊन करण्याच्या सूचना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखेडे आणि सिकलसेल तज्ज्ञ अधिकारी डॉक्टर सुवर्णा हुबेकर यांनी केल्या होत्या. तर सिकलसेल आजार हा अनुवंशिक असून आईवडिलांपासून अपत्यांना होतो. त्यामुळे सिकलसेल रुग्णांनी काय काळजी घ्यावी याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी दिली आहे. या आजारावर उपचार नाही, मात्र आजाराच्या गंभीर त्रासांवर नियंत्रण ठेवता येतं. सिकलसेल रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून नियमित तपासणी, रक्त चाचणीची आवश्यकता असते. फॉलिक ॲसिडच्या गोळ्या नियमित घेणे, सोडमीठच्या गोळ्यांचं सेवन महत्त्वाचं असतं. भरपूर पाणी पिणं, दररोज आठ ते वीस ग्लास पाणी पिणं, वेदनाशामक गोळ्या, नियमित तपासणी व सल्ला घेणं, गरज भासल्यास रक्तसंक्रमण करणं, समतोल आहार घेणं, आहारात विविधता ठेवावी, दिवसातून तीन वेळा आहार घ्यावा, मासे, अंडी, संत्री, हिरव्या पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, रोगा, झिंक असलेले पदार्थ खाणारे रुग्ण या आजारावर नियंत्रण मिळवू शकतात.
ॲक्च्युली सिकल सेल जो आजार आहे हा रक्तसंबंधितला आजार आहे. याच्यामध्ये जे त्यांचे आर बी सी असतात त्यांचा शेप जो आहे तो सिकलसारखा होतो, त्याच्यामुळे त्याला आपण सिकल सेल डिसीज म्हणतो. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, वाहक म्हणजे ज्याला आपण ए एस पॅटर्न म्हणतो ते आपल्याकडे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आहेत, आणि एस एस पॅटर्न म्हणजे ज्याला आपण ग्रस्त म्हणतो त्याला पंधराशे आठ आहेत.
तर त्याच्यामध्ये कसं राहते, जे ग्रस्त राहतात त्यांना वारंवार रक्ताची गरज पडू शकते आणि त्यांना बाकीच्या त्रास जो राहते तो पण होत राहते. तसंच जे आपले वाहक असतात त्यांना सिकलसेलचे वेगवेगळे क्रायसिस राहतात. चार प्रकारचे मेजर क्रायसिस राहतात. एक आपण वेझो ऑक्लुझिव्ह क्रायसिस म्हणतो, ज्याच्यामध्ये शरीराचं पाणी कमी होल्यामुळे त्यांना हातपाय दुखणं, छाती दुखणं, पोटात दुखणं चालू राहते. त्यांना I V fluid आणि बाकीचा उपचार केला का ते दुखणं कमी होते. दुसरं राहते सिक्वेस्ट्रेशन क्रायसिस, ज्यांच्या की मध्ये त्यांच्या स्प्लीनमध्ये सगळं रक्त जमा होते, स्प्लीनचा साईज एकदम रॅपिडली वाढतो आणि त्यांच्या पूर्ण शरीराचं रक्त कमी होऊन जाते, त्यांना रक्त देण्याची फार आवश्यकता असते. तिसरा आहे मेगालोब्लास्टिक क्रायसिस आणि चौथा हायपर हिमोलिटिक क्रायसिस. असे हे चार प्रकारचे क्रायसिस असतात. तर असे आपल्याकडे एकूण पंधराशे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पंधराशे आठ एवढे रुग्ण आहेत. याच्यामध्ये स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांनी इंटरेस्ट घेतलेला आहे आणि प्रधानमंत्री सिकलसेल मुक्त भारत अभियान चालू करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण काउन्सिलिंग करत आहोत. सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये तीन स्टेजेस आहेत. पहिल्या स्टेजमध्ये जेवढे शून्य ते चाळीस वर्षातले मुलं मुली किंवा माणसं लेडीज जे काही आहेत त्या सगळ्यांचे रक्त तपासणी करून सिकलसेलमध्ये कोण कोण त्याच्यामध्ये कोणाला सिकलसेलचा आजार आहे हे माहीत करतो आणि मग त्यांचं काउन्सिलिंग, दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंगमध्ये आपण sickle cell A S pattern जर असेल तर त्यांनी नॉर्मल व्यक्तीसोबत लग्न करावं, ए एस पॅटर्ननी ए एस किंवा ए एस एस सोबत लग्न करू नये अशा प्रकारच्या सूचना देतो, जेणेकरून हा हळूहळू पुढच्या येणाऱ्या दोन पिढीमध्ये आपण हा आजार संपवू शकतो. कारण नॉर्मल व्यक्तीशी नॉर्मल व्यक्तीचं लग्न झालं तर सिकलसेलचा आजार होत नाही, पण नॉर्मल व्यक्तीचं ए एस पॅटर्नसोबत झालं तर फक्त पंचवीस टक्के चान्स असतो की त्याला सिकलसेलचा ए एस पॅटर्न होईल, पन्नास टक्के चान्स असतो का तो नॉर्मल होईल, पंच्याहत्तर टक्के चान्स असतो का तो नॉर्मल होईल, त्याला प्रॉब्लेम होणार नाही. पण ए एस पॅटर्ननी जर एस एस सोबत केला तर पन्नास टक्के ए एसचा चान्स असतो, पंचवीस टक्के एस एस पॅटर्नचा चान्स असतो आणि पंचवीस टक्के नॉर्मल होण्याचा असतो. त्याच्यामुळे आम्ही काउन्सिलिंगमध्ये हेच सांगतो का जो कोणी वाहक असेल त्यांनी साधारण ज्याचं हिमोग्लो म्हणजे जो सिकलसेलचा नसेल ज्याला, अशा माणसासोबत लग्न करावं, जेणेकरून हा पुढच्या पिढीत आणि मग त्याच्या पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये पूर्ण आपण त्याचा नायनाट करू शकतो. जवळपास फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहेत आपल्याकडे, तर एक्झॅक्ट आकडा आता नाही आहे माझ्याकडे, पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट राहतात. आणि याच्यामध्ये आपल्याकडे अजून एक तपासणी आता चालू केली आहे, सध्या ते मुंबईलाच होते पण हळूहळू ते आपल्याकडे नागपूरला आणि गोंदियाला चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये गरोदर मातेचे गर्भजलाची तपासणी करून येणारा जो बालक आहे त्याला सिकलसेलचा आजार राहू शकते का हे शोधले जाते, जेणेकरून वेळेच्या आधी त्याचा जर सिकलसेलग्रस्त राहणार असेल तर गर्भपात करता येईल आपल्याला आणि होणाऱ्या सिकलसेलला म्हणजे होणाऱ्या बाळाला आधीच आपल्याला टर्मिनेट करता येईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.